उन्हाळा चालू झाला की आपण नेहमीच हलकं फुलकं आणि पचनासाठी असं जास्त जड नसणारे पदार्थ आपण खात असतो. तर आज ना आपण छान मुलांना सुट्ट्या पण लागलेल्या आहे, मुलं घरी असतात आणि शक्यतो मुलं घरी असली की आपण नाश्ता आणि दुपारचं जेवण असं काहीतरी एकच पदार्थ बनवण्याचा प्रयत्न करत असतो. माझ्यासारख्या ना प्रत्येक आई असं डोकं लढवत असते, मला माहिती आहे. इथे ना मी काय केलेलं आहे, याचं आपलं ज्वारीचं जे पीठ असतं ना ते ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं त्यामध्ये मी गव्हाचं आणि तांदळाचं पीठ घालून घेतलेलं आहे. आता तुम्ही ना गव्हाचं पीठ थोडंसं हलकंसं असं भाजून घेतलं आणि त्यामध्ये घातलं ना तर हे थालपीठ जे असतं ना ते एकदम रुचकर आणि खमंग होतं. आणि नंतर ना यामध्ये ना तुम्हाला ज्या भाज्या घालायच्या ना त्या सगळ्या भाज्या तुम्ही बारीक चिरून घाला, पण कांदा आणि कोथिंबीर भरपूर घाला, लिंबू आवश्यक घाला. उन्हाळ्याचे दिवस चालू आहे, लिंबामध्ये जीवनसत्व असतं आणि लिंबामुळे ना थंडावा भेटतो, पचनाची जी तक्रार असते ना तीसुद्धा कमी होते. आणि आलं, लसूण, हिरवी मिरची, जिरं आपल्याला इथे वाटून याचा एक ठेचा घालायचा. मसाले तुम्ही जे मसाल्याची भाजीसाठी जो मसाला वापरतात ना तो मसाला तुम्ही यामध्ये थोडा थोडा घाला. धने पावडर, जिरी पूड, आमचूर पावडर आवर्जून तुम्ही यामध्ये घाला आणि ओवा घाला. आता ओवा उन्हाळ्याचे दिवस आहे त्यामुळे ओवा कमी घाला. पांढरे तीळसुद्धा मी इथे एक चमचा घातलेला आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि साखर घालायची. आता साखरेच्या जागी ना तुम्ही खडी साखर बारीक करून इथे घालू शकता आणि आमचूर पावडर मात्र घालायला अजिबात विसरू नका. 2 पळ्याभर तेल घालायचं. हे सगळं पहिलं मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स हे सगळं पहिलं का करायचं तर भाज्या ज्या असतात ना आपल्या, आता भाज्यामध्ये तुम्ही कोणत्याही भाज्या घालू शकता. कोबी बारीक किसून घाला, गाजर घाला, शिमला मिरची घाला, फ्लावर बारीक किसून घाला. तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही अगदी तुम्ही वाटाणे मिक्सरला बारीक पिसून यामध्ये घातले ना तरी चालतंय, काही हरकत नाही. आणि भाज्यांमध्ये सगळं पीठ आपण मिक्स करून घेतलं की थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता मळायचं कसं तर अगदी आपण चपातीला जसं पीठ मळतो ना अगदी तसंच मळून घ्यायचं आहे. पातळ नाही घट्ट नाही, बरोबर चपातीला मळतो अगदी तसंच हे पीठ तुम्ही इथे मळून घेऊ शकता. पीठ मळून घेतलं की लगेच करायला घ्यायचं, कारण तुम्हाला मी सांगते ज्वारीचं जे पीठ असतं ना ते मळून ठेवलं ना की ते पातळ होत जातं, ते घट्ट राहत नाही, पातळ होतं, त्याला पाणी सुटतं, इतकं ज्वारीचं पीठ हलकं असतं. म्हणून अगदी 5-6 मिनिटभर किंवा 10 मिनटं तुम्ही झाकून ठेवू शकता, पण लगेच करायला घेतलं तरी चालेल. आता इथे मी ना पांढरा कॉटनचा रुमाल घेतलेला आहे, चांगला धुवून घ्यायचा, पाण्यामधून व्यवस्थित पिळून घ्यायचा आणि छोटे छोटे पिठाचे गोळे घेऊन आपल्याला थालपीठ इथे थापून घ्यायचं. आता हाताला जर पीठ चिटकत असेल तर पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि असं पातळ थापून घ्यायचं. मध्ये असं बोटाने होल करायचे, म्हणजे काय होतं, थालपीठ व्यवस्थित शिजलं जातं. तेल जे आपण घालणार असतो ते तेल पण व्यवस्थित त्या बिळांमध्ये मुरलं जातं आणि थालपीठ चांगलं रुचकर लागतं. आता इथे पॅन गरम करायला ठेवला होता. सगळ्यात पहिलं मी काय केलं आहे, पॅनला तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे थालपीठ चिटकणार नाही. आणि थालपीठ घालून घ्यायचं, वरून थोडंसं पाण्याचा शिडकाव द्यायचा, म्हणजे ज्या भाज्या आपण घातलेल्या असतात त्या भाज्या पण शिजतात वाफेमध्ये आणि पीठ पण शिजतं. झाकण ठेवायचं, 2-3 मिनटं झाकण तसंच ठेवायचं. गॅस मीडियम ठेवायचा, गॅस जास्त बारीक पण ठेवू नका आणि मोठा तर अजिबात ठेवू नका, नाहीतर इथं ते करपलं जाईल, काळं होईल पण शिजणार नाही. म्हणून मीडियम गॅस ठेवायचा. मीडियम गॅसवरती चांगलं दोन्ही बाजूने चांगलं खरपूस असं भाजून घ्यायचं. नाश्ता आणि पोटभरीचं जेवण एकच आज मी मुलांसाठी आणि घरच्यांसाठी बनवून घेतलेले आहे. दह्याबरोबर तुम्ही हे धपाटे, ज्वारीच्या पिठाचे धपाटे किंवा थालपीठ, तुमच्याकडे जे म्हणत असेल ते म्हणत, काही नाव दिलं तरी एकच आहे. दह्याबरोबर किंवा सॉसबरोबर तुम्ही हे खाऊ शकता किंवा मस्त तसंही खाल्लं किंवा चटणीबरोबर किंवा लोणच्याबरोबर सुद्धा तुम्ही हे थालपीठ खाऊ शकता. पण शक्यतो उन्हाळ्याचे दिवस चालू आहे, थालपीठ हे थंडगार दह्याबरोबरच खा, खायला खूप छान लागतंय आणि रुचकर लागतंय, पोट भरतंय, मन भरतंय, सगळंच जीव समाधानी होते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते सांगा. थालपीठ तुम्हाला कसं वाटलं, धपाटे कसे वाटले, तुमच्याकडे जे म्हणत असेल ते तुम्ही इथे नाव देऊ शकता. तर अशा पद्धतीने साधे सोप्या पद्धतीने आपण ज्वारीच्या पिठाचा नाश्ता इथे बनवून.